आता आपण यातल्या काही मतदारसंघावरती एक नजर टाकू आणि जे विधानसभेचे काही मतदारसंघ आहेत जाणीवपूर्वक त्याच्यावरती एक नजर टाकू. पुढले प्रत्येक विधानसभा जे मतदारसंघ आहे त्यावरती आपण सेपरेट व्हिडिओ बनवणार, त्यात तर शंकाच नाही. परंतु एक जे मीडिया रिपोर्टनुसार ज्या गोष्टी समोर आल्या त्याच्यावरती एक नजर टाकू फक्त. जे दिग्गज राजकीय नेते ते कोणत्या मतदारसंघातून कोण उभं राहणार, आता शंभर टक्के ते उभं राहणार, पण पक्षाचे चिन्ह कुठले असतील हे माहीत नाही, कारण कोण कधी केव्हा कुठल्या पक्षात जाईल हे आपण सांगू शकत नाही. शेवटी राजकारण आहे, राजकारणात काहीही होत असतं. जास्त काळ कोणी कोणाचा मित्रही नसतं, जास्त काळ कोणी कोणाचा शत्रूही नसतं, कारण हे राजकारण असतं, राजकारणात सर्व काही होतच असतं. मग आपण जर त्यातला एक विषय जर बारकाईने पाहिला तर सुजय विखे जे माजी खासदार आहेत, आता सुजय विखे राहुरी मतदारसंघातून निवडणूक लढवणार असे सुद्धा चर्चांना सध्या उधाण आलेलं आपल्याला पाहायला मिळते. मग आता जर सुजय विखे विरुद्ध प्राजक्त तनपुरे ही अशी फाईट होणार, दोन्हीही दिग्गज राजकीय नेते आहेत, दोन्ही कारखानदार आहेत आणि ही लढत संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक महत्त्वाची लढत राहील. त्यानंतर पण खरंच ही लढत होणार का ते पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे बरं का. त्याच्यानंतर सुजय विखे संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरातांच्या विरोधात सुद्धा लढण्यासाठी इच्छुक आहेत, पण खरंच ते लढणार का का हा फक्त काही केलेला प्लॅन आहे, सुजय विखे तिसऱ्याच मतदारसंघातून उभे राहणार असंही काही असू शकतं, किंवा सुजय विखे उभे राहणार नाहीत असंही काही असू शकतं. आता जोपर्यंत तिकिटाचं फायनल होत नाही तोपर्यंत आपण याच्यावरती जास्त काही बोलू शकत नाही. आपण जर बारकाईने विचार केला जर तर संग्राम भैया जगताप <clears throat> सध्या नगर शहराचे आमदार आहेत आणि त्यांनी अजित पवार गटामध्ये प्रवेश केला किंवा अजित गटाबरोबरच ते बाहेर पडले. आता शरद पवार गटाकडून अभिषेक कळमकर यांचं नाव चर्चेत आहे, पुन्हा शिवसेनेकडून मशाल या चिन्हावरती संभाजीराजे कदम यांचं नाव चर्चेत आहे. परंतु ही लढत नेमकी कशा पद्धतीने होणार? काँग्रेसकडून जर पाहिलं किरण काळे जे बाळासाहेब थोरातांचे एकदम जवळचे सहकारी आहेत त्यांचं नाव चर्चेत आहे. पुन्हा एकदा आता आपण जर पाहिलं नगर शहराचे माजी महापौर संदीपदादा कोतकर यांची नगरच्या राजकारणात एक एंट्री झाली आणि त्यांची एंट्री झाल्यामुळं नगरच्या राजकारणाची किंवा नगर शहराच्या राजकारणाची समीकरणं कुठंतरी बदलताना दिसत आहेत. जर संदीपदादा कोतकर हे जर नगर शहराच्या आमदारकीसाठी जर इच्छुक असतील तर नगरचं राजकारण फिरूही शकतं, कारण मग मात्र तिरंगी लढत आपल्याला नगरमधून पाहायला मिळेल आणि कोण निवडून येणार आपण ते सांगू शकत नाही, कारण कोण कोणत्या तिकिटावरती उभं राहील अजून तीच निश्चित नाही. श्रीगोंदा मतदारसंघामध्ये जर पाहिलं आपण माजी आमदार राहुल जगताप आहेत, आत्ताचे आमदार भारतीय जनता पार्टीचे बबनराव पाचपुते आहेत, नागवडे आहेत, परत घनश्यामअण्णा शेलार आहेत. आता नेमकी कोणकोणत्या पक्षाच्या तिकिटावरती लढणार हे माहीत नाही.
परंतु हे चार दिग्गज राजकीय नेते शंभर टक्के उभे राहणार यात शंका नाही. त्याच्यानंतर कर्जत जामखेडचं चित्र जर पाहिलं, राम शिंदे विरुद्ध रोहित पवार ही लढत शंभर टक्के होणार यात शंका नाही. भारतीय जनता पार्टीकडूनच राम शिंदे यांना तिकीट राहणार आणि शरद पवार गटाकडूनच रोहित पवार यांना तिकीट राहणार हे आपण शाश्वत सांगू शकतो. याच्यात कुठलाही बदल होणार नाही. त्रिकालबाधित सत्य आणि सत्यच राहणार. कारण भारतीय जनता पार्टीचे एक कार्यकर्त्यापासूनचा प्रवास आहे राम शिंदेचा, तो आजतागायत आहे. आणि रोहितदादा पवारांचा जर आपण बारकाईने विचार केला, हे शरद पवारांचे नातूच आहेत, त्याच्यामुळे त्यांचा विषय नाही. आणि त्यांनी भरीव कामं खरं तर कर्जत जामखेड या मतदारसंघामध्ये केलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता आपण पाहतोय पाथर्डी मतदारसंघ. आता पाथर्डी मतदारसंघामध्ये जर आपण जर पाहिलं, सध्या भारतीय जनता पार्टीच्या आमदार मोनिका राजळे ह्या आहेत. त्याच्या त्यांना अपोजिटला प्रताप काका ढाकणे, परत घुले, म्हणजे हे तीन दिग्गज राजकीय नेते पुन्हा एकदा तिरंगी लढत आपल्याला तिथं पाहायला मिळू शकते. नेवाशामध्ये जर गेलं, बाळासाहेब मुरकुटे जे भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार आणि आत्ताचे जे आमदार आहेत ते क्रांतिकारी पक्षाचे शंकरराव गडाख. शंकरराव गडाखांचं मोठं वर्चस्व खरं तर नेवाशा तालुक्यात पाहायला मिळतंय. परंतु नेवाशा तालुक्यामध्ये येणारी विधानसभा म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या विधानसभेला इच्छुकांची लिस्ट सुद्धा मोठी आहे आणि काही नवीन चेहरे पण तरुणांच्या मनामध्ये ज्यांची क्रेज आहे असे चेहरे उतरणार आहे. त्यांचं नाव मी सध्या घेत नाही कारण अजून तिकिटाचं फायनल नाही. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं कोपरगाव मतदारसंघ आहे, कोपरगाव मतदारसंघामध्ये विवेक कोल्हे आणि आशुतोष काळे ही फाईट फिक्स होणार यात शंका नाही. फक्त तिकिटावरती कोण कोणाचे उभं राहील अजून सांगू शकत नाही, परंतु तरी पण एक अंदाज लावून मी तुम्हाला सांगतो की विवेक कोल्हे हे शरद पवार गटात येणार, कारण निलेश लंके आणि विवेक कोल्हे यांचे असणारे जे घनिष्ठ संबंध आहेत आणि निलेश लंकेंची ताकद सुद्धा कोपरगाव मतदारसंघामध्ये विवेक कोल्हे यांना मिळणार, बाळासाहेब थोरातांची ताकद सुद्धा विवेक कोल्हे यांना मिळणार आणि विखे कुटुंबाची ताकद आहे ती आशुतोष काळे यांना मिळणार. संगमनेरची जी होणारी लढत आहे बाळासाहेब थोरात त्यांच्या विरोधात कोण उभं राहायला अजून फायनल सांगू शकत नाही. सुजय विखे तिकडं पण इच्छुक आहेत, सुजय विखे राहुरी मतदारसंघातून पण इच्छुक आहेत. त्याच्यामुळं जर सुजय विखे संगमनेरमधून जर उभे नाही राहिले तर निश्चितपणे बाळासाहेब थोरातांचा विजय आहे हे सर्वसुते. राधाकृष्ण विखे पाटील उभे राहणार, त्यांच्या अपोजिटला कोण उभं राहणार अजून ते माहीत नाही. परंतु आता निलेश लंके आणि विखे कुटुंब यांच्यात असणारा जो काही राजकीय वाद आहे तो चिघळलेला आहे. कारण निलेश लंकेंना खासदारकीच्या टायमाला जो पारनेर मतदारसंघामध्ये सुजय विखेंनी त्रास दिला असं म्हटलं जातं, तर घोगरेबाईंचं नाव सध्या चर्चेत आहे. खरंच घोगरेबाई त्या ठिकाणी उभे राहणार का ते पण पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
राधाकृष्ण विखे पाटील यांना मानणारा वर्ग, त्यांच्या शिक्षण संस्था, त्यांचे कारखाने, त्यांच्याकडे असणारा जो काही मोठा वर्ग आहे तो वर्गाचं खूप मोठं मतदान आहे. परंतु खरंच ते लोक त्यांना मतदान करणार का? कारण काळानुरूप लोकांचे पण मानसिकता बदलत जातात आणि लोकांना नवीन पर्याय हवा असतो. जर नवीन पर्याय लोकांनी जर पाहिलं तर निश्चितपणे राधाकृष्ण विखे पाटील यांचा पराजय होऊ शकतो, पण तितकंसं त्यांचा पराजय करणं सहज शक्य नाही आहे. म्हणजे असे मोठाले विधानसभा मतदारसंघ, पारनेर विधानसभा मतदारसंघ हा निलेश लंकेंचा बालेकिल्ला. दोन हजार एकोणीसला निलेश लंके मोठ्या मताधिक्याने या मतदारसंघातून निवडून आले. परंतु आत्ता निलेश लंके खासदार आहेत आणि खासदार झाल्यानंतर आता विधानसभेची जागा आहे ती रिक्त आहे. परंतु दोन हजार चोवीस म्हणजे आत्ता जी विधानसभाची जी निवडणूक होणार त्या निवडणुकीमध्ये नेमकी बाजी कोण मारणार हे अनेकांचं लक्ष खरं तर ह्या पारनेर तालुक्याकडे लागू नये, कारण इच्छुकांची यादी खूप मोठी आहे. त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं शरद पवार गटाकडून राणी लंके यांचं नाव चर्चेत येतं, माधवराव लामखडे यांचं सुद्धा नाव शरद पवार गटाकडूनच चर्चेत येतं, शिवसेना तालुका प्रमुख डॉक्टर श्रीकांत पठारे यांचं नाव चर्चेत येतं आणि सुषमा अंधारे यांनी पारनेरमधल्या सभेत तर जाहीर बोलून दाखवलं की श्रीकांत पठारे यांनाच पारनेरमधून शिवसेनेचे उमेदवार राहील. परंतु ते होत असताना पारनेर तालुक्याला जोडलेली जी चाळीस गावं आहेत त्या चाळीस गावामध्ये संदेश कारले जे सलग तीन वेळा जिल्हा परिषद सदस्य राहिले त्यांना सुद्धा एक मोठा मानणारा वर्ग आहे आणि संदेश कारलेंना जर तिकीट मिळालं तर संदेश कारले बाजी मारतील. त्याचं कारण पण तसंच आहे, कारण पारनेर तालुक्यामध्ये असणारी इच्छुकांची यादी खूप मोठी आहे. त्याच्यामध्ये पुढलं नाव मी तुम्हाला ते पण पुढून सांगतो. पुढलं नाव जे येतं सुजित झावरे पाटील. सुजित झावरे पाटलांना एक मानणारा खूप मोठा वर्ग पारनेर तालुक्यामध्ये आहे, कारण त्यांचा ढवळपुरी गट आणि टाकळे योगेश्वर गट या गटामध्ये त्यांचं मोठं वर्चस्व आहे आणि सुपा गटामध्ये सुद्धा त्यांना एक मोठा मानणारा वर्ग आहे. म्हणजे पारनेर तालुक्यात सुजित झावरे पाटलांच्या हक्काचं मतदान जर आपण जर पाहिलं चाळीस पंचेचाळीस हजार मतदान त्यांच्या हक्काचं आहे. म्हणजे त्या पक्ष जर राहिले तरी त्यांना तेवढं मतदान पडणार आणि चांगल्या पक्षाचं ज्यावेळेस ते तिकीट घेतील तर सुजित झावरे पाटील यांच्यासाठी लढाई सुद्धा सोपी आहे. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं विजय सदाशिव आवटे जे पारनेर तालुक्यातल्या तरुणाईच्या गळ्यातले ताईत बनलेत आणि प्रत्येक तरुणाला वाटतं की विजय सदाशिव आवटी हेच आमदार झाले पाहिजे, कारण तरुणांचे प्रश्न सोडवण्यासाठी तरुणांना तरुणच हवा आहे. त्याच्यामुळं विजय सदाशिव आवटी या पक्ष जरी उभे राहिले ते सुद्धा एक मोठं मताधिक्य घेऊ शकतात आणि ते सुद्धा निवडून येऊ शकतात, कारण त्यांनी एक स्वतःचं एक मोठं अस्तित्व पारनेर तालुक्यात तयार केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण जर एक बारकाईने विचार जर केला काशीनाथ दाते आहेत, विश्वनाथ कोरडे आहेत, राहुल पाटील शिंदे आहेत, यांची सुद्धा नावं सध्या चर्चेत आहेत, पण ते भारतीय जनता पार्टीकडून आहेत. परंतु हे सर्व होत असताना तुम्हाला एक गोष्ट मी सांगतो, कुठल्या पक्षाची मी बाजू घेत नाही आणि आपला काय राजकारणाशी संबंध बी नाही, काय आपल्याला तो आपला विषय पण नाही. परंतु हा जो पारनेर तालुका आहे हा पुरोगामी विचारसरणीचा तालुका आहे. पूर्वी बऱ्यापैकी आमदार हे काँग्रेसचेच निवडून यायचे. फक्त एकदा बाबासाहेब ठुबे जे कॉम्रेड पक्षाचे आमदार झाले होते. परंतु आजची जी परिस्थिती आहे, आजपर्यंत भारतीय जनता पार्टीचा आमदार म्हणून पारनेर तालुक्यात कोणतंही सीट निवडून आलेलं नाही आणि कधी येणार पण नाही. पारनेर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावरती एखादं सीट निवडून येणं ही अशक्य गोष्ट आहे आणि वस्तुस्थिती आहे ती जगजाहीर आहे. कारण पारनेर तालुका हा शरद पवार गट आणि बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि काँग्रेस या तीन पक्षांच्या विचारधारेचे लोक खरं तर या पारनेरमध्ये जास्त आहेत. आणि त्यामुळं शरद पवार गट असेल किंवा मशाल चिन्हावरती लढणारा उमेदवार असेल किंवा महाविकास आघाडीकडून जो कोणी उमेदवार उभा राहील तोच उमेदवार पारनेर विधानसभेला निवडून येणार, हे त्रिकालाबाधित सत्य आहे. मग ते त्यात पुन्हा त्या उमेदवाराला निलेश ज्ञानदेव लंके यांची ताकद आलीच. हे खूप साऱ्या गोष्टी आहेत. पुन्हा इलेक्शन म्हटलं की पैसा पण मॅटर करतो. तुमचे असणारे तुम्ही जपलेले रिलेशन, तुम्ही जपलेली मैत्री, तुम्ही जपलेले नाते, तुम्ही केलेली विकास कामे, ह्या सर्वच गोष्टी पुन्हा एकदा राजकारणात समोर येत असताना लोकांच्या नजरेसमोर येत असतात. त्याच्यामुळं पारनेरचं राजकारण हे खूप वेगळं आहे. आणि आता तुम्हाला जे बोललो मी संदेश कारलेंचा विषय जो घेतला, आता पारनेर तालुक्यातून इच्छुकांची यादी जशी जास्त आहे तशी नगर तालुक्यातून इच्छुकांची यादी फार कमी आहे. दोनच नाव आहेत, त्यातलं एक नाव आहे संदेश कारले आणि दुसरं नाव आहे माधवराव लामखडे. जे माधवराव लामखडे दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये त्यांनी अपक्ष राहून चाळीस ते पंचेचाळीस हजाराचं मताधिक्य घेतलं. परंतु आता परिस्थिती बदलली, आता कुठंतरी माधवराव लामखडे पिछडेवरती गेलेले आहेत. त्यांचं नाव चर्चेत जरी असलं तरी पण ते निवडून येतीलच हे आपण सांगू शकत नाही. पण संदेश कारले यांना जर शिवसेनेची मशाल चिन्ह जर भेटलं तर जे पहिले तीन उमेदवार असतील त्या तिन्हींमध्ये संदेश कारलेंचं नाव असेल यात शंका नाही. कारण संदेश कारलेंना मानणारा खूप मोठा वर्ग आहे. जे चाळीस गावचं मतदान आहे ते एक ऐंशी टक्क्याच्या आसपास मतदान संदेश कारलेंना होणार. संदेश कारले यांना होणारं जे मतदान आहे ते चाळीस गावातलं असून पुन्हा पारनेर तालुक्यातील असणारी शिवसेना या पक्षाचं मतदान संदेश कारले यांना होणार. आणि पारनेर तालुक्यातल्या काही गावांमध्ये सुद्धा त्यांचा जनसंपर्क मोठा आहे.